सर्वांना क्रांतिकारी महाराष्ट्र शासन असेल किंवा इथलं सरकार असेल जे दहावी बारावी आणि ज्या परीक्षा असतील स्पर्धा परीक्षा असतील या परीक्षा कॉपीमुक्त घेण्याचा अभियान ते राबवत आहेत परंतु छत्रपती संभाजीनगर मध्ये फुलंब्री तालुक्यामध्ये आदर्श उच्च माध्यमिक जी शाळा आहे या शाळामध्ये महाराष्ट्राला काळीमा फासणारी गोष्ट घडलेली आहे अत्यंत दुर्दैवी लज्जास्पद ही घटना आहे या कॉलेजमध्ये या शाळामध्ये ज्यावेळेस बारावीचा पेपर चालू होता त्या पेपर दरम्यान त्या ठिकाणी जे कोचिंग शिक्षक आहेत ते तिथे गार्डियन म्हणून होते सर्वात महत्वाची बाब या ठिकाणी अशी लक्षात आली की प्रायव्हेट कोचिंग क्लासेसचे शिक्षक त्या ठिकाणी गार्डियनला कस काय असू शकतात त्यांना नियुक्ती देत त्यावेळेस त्यांच्याकडून एक फॉर्म भरून घेतला जातो जो की तिथला केंद्र प्रमुख फॉर्म भरून घेत असतो मित्रांनो या ठिकाणी त्यांनी फॉर्म भरून घेत असताना ती माहिती घेतली नाही का हा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो दुसरी बाब अशी महत्वाची आहे की हा सगळा जो कॉपी पुरवण्याचा जी घटना घडली आहे याच्यामध्ये आमचा या ठिकाणी प्रामुख्याने आरोप आहे की हे संस्था याच्यामध्ये समाविष्ट आहेत जे कोचिंग क्लासेसचे शिक्षक आहेत व कोचिंग क्लासेसचे संचालक आहेत ते याच्यामध्ये सहभागी आहेत आणि हे जाळ पूर्ण महाराष्ट्रभर देशभर पसरलेला आहे ही फक्त छत्रपती संभाजीनगर मध्ये उघडकीस आलेली घटना नसून महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये हे प्रकार अत्यंत जोरासपर चालू आहेत देऊन घेऊन चालू आहेत जे आपण मोठे मोठे होर्डिंग पाहतो नव्याण्णव टक्के पडले शंभर टक्के पडले हे नव्याण्णव आणि हे शंभर टक्के याच माध्यमातून मिळतात या ठिकाणी आम्ही एस पी साहेबांना विनंती केली आहे निवेदनाच्या माध्यमातून की हे जे अकरा शिक्षक आपण पकडलेले आहेत त्यांची कठोर कारवाई करावी चौकशी करावी चौकशी आणि ती यांचा सापळा किती मोठा आहे याची चौकशी करून यांचे कोचिंग क्लासेस बंद करावे त्याच्यानंतर ही जे आदर्श महाविद्यालय या आदर्श महाविद्यालयाची संस्थेत संस्था चालवण्याचा परवाना रद्द करण्यात यावा जेवढे शिक्षक असतील त्यांना सेवेमधून समाप्त करण्यात यावं असं आम्ही परिवर्तनवादी सहभागीच्या वतीने आज या ठिकाणी निवेदन दिलं आहे पंधरा दिवसाच्या त्याच्यावर कारवाई न झाल्यास लोकशाही मार्गाने संविधानाचा अतिहार उपसून आम्ही रस्त्यावर येणार आहोत सर्व विद्यार्थी सर्व कॉलेज जे प्रामाणिकपणे अभ्यास करत आहे तो विद्यार्थी आज ते नैराश झालेला आहे आज विद्यार्थ्यांच्या भविष्याशी खेळणारा हे कोचिंग क्लासेस वाले दिसत आहे मित्रांनो या निवेदनच्या माध्यमातून आम्ही यांना विनंती केली आहे पंधरा दिवसाच्या आत याची चौकशी करा अन्यथा लोकशाही मार्गाने आम्ही या ठिकाणी आंदोलन करणार आहोत जयबीर